शंभूराजांनी महाराणी येसुबाईंचा मेना पुढे काही मावळ्यांसह धाडला होता. तुम्ही पुढे व्हा, आम्ही मागून तुम्हाला गाठतोच, असं सांगितलं होतं. उन्हाचा तडाखा खूप वाढला होता. साधारण 2 वाजले होते. महाराणी येसुबाईंच्या सोबत असलेले पथक वसिष्ठ नदीच्या काठी पोचले होते. चिपळूणजवळच्या आमराईमध्ये महाराणी येसूबाई पोचल्या होत्या. दुपारचा पहर झाल्यामुळे आता काहीतरी खाऊन घ्यावे म्हणून तेथे नदीकाठीच न्याहारीसाठी त्यांचे पथक थांबलेले होते. पाठीमागून शंभूराजे येत होते. त्यांची वाट महाराणी येसूबाई पाहत होत्या. एवढ्यातच मागच्या थोड्या अंतरावर असलेल्या वाटेमध्ये दूर झाडीमध्ये गोंधळ ऐकू येऊ लागला. काय झालं हे पाहण्यासाठी येसुबाईंची नजर वळते न वळते तोच 5-6 घोडे वेगानं त्यांच्या पुढ्यात येऊन थांबले. तसा येसुबाईंना आनंद झाला. शंभूराजांनी त्यांना पुढे धाडताना म्हटलं होतं, श्रीसखी पुढे व्हा, तुम्ही जेवणासाठी पहिला घास घ्याल तेव्हा आम्ही पोहोचतोच. राजांनी जसे सांगितले होते त्याप्रमाणेच ते पोहोचलेच असे मनी विचार करीत त्या आनंदित झाल्या. अजून बरेच अंतर कापायचे होते. त्यामुळे खंडोजी महाराणी येसुबाईंना म्हणाले, महाराणी हे घ्या, राजे देखील आलेच. सोबत आणलेल्या दशम्यांची शिदोरी सुटली. आता महाराणी येसूबाई पहिला घास आपल्या तोंडात घालणारच होत्या. तोपर्यंत सर्वात पुढे आलेला घोडेस्वार गहीवरून म्हणाला, राणीसाहेब घात झाला, राणीसाहेब घात झाला, वैऱ्यानं आपल्यासोबत घात केला. हे शब्द ऐकता क्षणी महाराणी येसुबाईंच्या हातातील तो घास तसाच गळून पडला. येसूबाई सोबतच असलेले सर्वच मावळे खाडकन उभे राहिले. धडपडीनं आलेला तो घोडेस्वार श्वास थांबवून बोलू लागला, संगमेश्वर आक्रमण झालंय. आम्ही स्वतः गावात खूप सारे मोगल लांबून बघितले आहेत. त्याचा आवाज थांबतो न थांबतो तोच खंडोजी बल्लाळ लगबगीनं म्हणले, अरे पण आपले राजे कुठे आहेत? आपलं राजं त्या वैऱ्यांच्या समोर गेलं आहे. आपल्या मावळ्यांमध्ये आणि त्या मोगलांमध्ये लढाई सुरू झाली आहे. व्हय व्हय, आपल्या राजासनी आम्ही लढताना बघितलं आहे. त्या मोगलांची माणसं हजारो आहेत आणि आपली माणसं लई थोडी. हे बोलणं संपतं न संपतं तोपर्यंत मागून घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकू येऊ लागला. चिपळूणच्या सराईच्या दारातच ते पथक थांबलं. संताजीनं आपल्या घोड्यावरनं लगेचच खाली उडी मारली. संताजीचा चेहरा गोंधळलेला व घाबरलेला होता. अंगावरच्या कपड्यांना धुळीचे आणि रक्ताचे डाग होते. त्याचा तो अवतार बघून येसुबाई पुढे धावल्या. त्यांनी विचारलं, संताजी काय झालं? राजे कुठे आहेत? महाराणी घाबरू नका, घाबरण्याचं काहीही कारण नाही. अचानकच सकाळी संगमेश्वरवरती वैऱ्यानं झडप घातली होती. चांगले 1000-2000 सैनिक होते. आपलं बळ कमी पडलं, पण आम्ही आक्रमण परतवून लावलं. सुटकेचा श्वास घेत महाराणी येसूबाई लगबगीनं म्हणाल्या, राजे कुठे आहेत? महाराणी काळजी करू नका. महाराज आणि कवी कलश रायगडाकडे मधल्या जंगलवाटेनं जाणार आहेत.
येसूबाई लगेचच बोलल्या, पण राजांना सोडून आपण पुढे आलातच कसे? महाराणी, काळजी करू नका, आपले राजेही तिथे थांबलेले नाहीत. वैऱ्याचा खात्मा करून राजे तडक रायगडाकडे येणार आहेत. म्हणूनच राजांनी मला चिपळूणचे ठाणं राखून ठेवायचा हुकूम दिला आहे. महाराणी येसूबाईसोबतचे 20-25 पालखी मेने मात्र थोडे गांगरल्यासारखे दिसत होते. महाराणींनी संताजींना प्रश्न केला, संताजी, अहो आमच्या शिरकानात तिथल्या वाटा आडवाटात घुसायला वारासुद्धा घाबरतो, तिथे वैरी घुसला तरी कसा? महाराणी, हे दुसरे तिसरे कोणी नसू शकतात, कारण आपल्या आडवाटा फक्त आपल्या माणसांनाच माहीत आहेत. परक्यांना त्या लवकर सापडणं अशक्यप्राय गोष्ट आहे. कुणीतरी आपलाच माणूस गद्दार झाला आहे, पण आता कोण गद्दार आहे हे विचार करण्यात आपण वेळ घालवू नका. इथून पहिले निघावं, नाहीतर गडावर पोचायला उशीर लागल. लगेच भोयांनी खांदे दिले आणि मेने पालख्या जलद गतीनं पुढे धावू लागल्या. संताजीला मात्र काय करावं ते सुचेनासं झालं होतं. त्यानं चिपळूणच्या ठाणेदाराला मदतीला घेतलं. तिथला बंदोबस्त चोख लावण्यात तो दिवसभर मग्न होता. तिथल्यात संध्याकाळी दोन घोडेस्वार संदेश घेऊन संगमेश्वरनं धावत आले. त्यांचे काळे ठिक्कर चेहरे बघवले जात नव्हते. बातमी सांगताना त्यांना रडूच कोसळले. सरदार, घात झाला. आपण सारे निघून गेलात आणि पुन्हा वैऱ्यांनी नवीन पथक गावावरती चालून आलं. त्यांनी गावाला आग लावली. आपला पुरता पराभव झाला. अरे, पण राजे कुठे आहेत? काही जण म्हणतात राजे बाजूच्या झाडीचा फायदा घेऊन निघून गेले. काही म्हणतात राजांना आणि कवी कलशांना वैऱ्यानं पकडून नेलं. काय बोलतो या, तुझं तुला ठाव आहे का? तोंड दिलाय म्हणून काय बी बरळायचं? डोसकं ठिकाणावर आहे का तुझं? संताजी कडाडले. नेमकी खबर समजत नव्हती. संताजी आणि ठाणेदाराचं उभ्या उभ्याच बोलणं झालं. मागे काहीतरी भयानक प्रकार घडला असल्याची त्या दोघांना आता खात्री झाली. चिपळूणला बसून राहणं आता काही शहाणपणाचं ठरणार नव्हतं. हाताशी लगेच उपलब्ध असणारा सैन्य घोडा संताजीनं मदतीस घेतला. चला निघा, फिरा माघारी. संताजीनं घोड्यावरती मान ठोकली. घोडी पुन्हा संगमेश्वरच्याकडे सुसाट धावू लागली. डोंगर दऱ्या ओलांडत, ओढे ओघळ पार करत संताजीचं पथक भरधाव वेगानं संगमेश्वराच्या पुन्हा माघारी पोचलं. तेव्हा सर्वत्र काळोख पसरला होता. संगमेश्वराची ती दयनीय अवस्था बघवत नव्हती. त्या सुंदर गावाचा नक्षाच पुरता बदलून गेला होता. परिसराला दहशत बसावी म्हणून वैऱ्यानं जाताना सर्वत्र आगी लावल्या होत्या. अजूनही काही माडे हवेल्या जळताना दिसत होत्या. जागोजागी प्रेतांचे सडे पडले होते.
तोडधाड येऊन गेल्यावरती सारा गाव उद्ध्वस्त होऊन पडावा तशी अवस्था सर्वत्र झालेली होती. गावामध्ये कुणी माणूस दिसत नव्हता. काही म्हातारे आणि लंगडे जीव पळता येईना म्हणून लपून राहिले होते इकडे तिकडे. अजूनही औरंग्याची पथकं पाठीमागून येणार आहेत अशी वार्ता कोणीतरी उठवली होती. त्यामुळे बाजूच्या जंगलात आगरात लपलेले जीव अजून गावात परतायला तयार नव्हते. संताजीचे दल आल्याचे कळताच काही म्हातारी दुर्बळ माणसे धावपळ करत बाहेर आली. त्यांच्याकडून पक्की खबर समजली. राजांना आणि कवी कलश यांना वैऱ्यानं जिवंत धरून नेलं. एखादा जहरीला जनावर चावावा तसा संताजीचा चेहरा काळा निळा झाला. त्याला जोराचा हुंदका फुटला. तितक्यात पलीकडच्या वाटेनं कल्ले करीत 600-700 घोडे धावत आला. हातखांब्याच्या दिशेनं धनाजी माघारी आला होता. धनाजी आणि संताजी एकमेकांना भेटले. घोड्यावरून गडबडीनं बोलते झाले. धनाजी बोलला, संताजी, 2 तास मी इकडे तिकडे धावतुया, खूप तपास केला, पण राजांना घेऊन वैरी कोणत्या वाटेनं निघून गेला तेच कळना. लोक आपापल्या अंदाजानं दाही दिशांना नावं घेतायत. पण धनाजी थांबून कसं भागेल? आपल्या सूर्यालाच वैरी घेऊन गेला र, बाकी माणसांचा दर्या काय कामाचा? संताजी हळहळत बोलला. गोवा रत्नागिरीच्या आणि चिपळूणच्या बाजूचा रस्ता सोडला तर उरत होती आंबा घाटकडची वाट. वैरी कोल्हापूरकडून तिकडूनच खाली उतरला असावा याची खात्री आता झाली होती. तेथून आंबाघाट गाठायलाही देवरुख आणि साखर कप्प्याकडनं किमान 5-6 तास तरी लागणार होते. रस्ता अरुंद वाटा, निसरड्या मार्गात अनेक उंच टेकड्या, बिकट दरडी, प्रवास मोठा जिकरीचा होता. निर्धार झाला. धनाजी आणि संताजी सोबत जमलेला सुमारे 1000 भर घोडा आंबाघाटाच्या दिशेनं निघाला. इतक्यात त्या गर्दीमध्ये कोणीतरी संताजीच्या घोड्याजवळ येऊन चिकटले. आपला पाय धरून उभ्या असलेल्या त्या हडकुळ्या ब्राह्मणाकडे संताजीनं बघितलं. चेहरा ओळखीचा होता तो. संगमेश्वरच्या ठाणेदाराचे कारभारी त्र्यंबक शास्त्री होते ते. संताजीनं गडबडीनं विचारलं, बोला शास्त्री बुवा, काय म्हणता? फक्त काही क्षणच या माझ्याबरोबर. बाजूचा कवी कलशांचा वाडा जळून खाक झाला होता. आतल्या विस्तवाची धग अजूनही बाहेर दारात लागत होती. तेथे समोर 50-60 प्रेते पडली होती. त्यापैकी एका प्रेतावर शाल पांघरलेली होती. शास्त्रीबुवांनी हलक्या हातानं शाल बाजूला केली. समोरचं ते दृश्य पाहून संताजी गोंधळून गेला. दिवसभरच्या पळापळीत राजावर आलेल्या महासंकटात आपणाला कोणी पिता आहे, तो हिंदवी स्वराज्याचा सेनापती आहे, या कशाचीही संताजीला याद राहिली नव्हती. दुपारच्या लढाईत शंभूराजांना वाचवता वाचवता वृद्ध सेनापती मालोजी घोरपडे कोसळले होते. आपल्या पित्याकडे पाहताना संताजी गहिवरून गेला. दुःखी संताजीला धनाजी आधार द्यायचा प्रयत्न करत होता.
आपल्या पित्याच्या मुखावरनं संताजीनं मायेनं हात फिरवला. फारसा वेळ न दवडता त्यांना आपल्या मृत पित्याचे पोटाशी धरलेले डोके तसेच अलगद खाली ठेवले. आपल्या गळ्यातला पाचूचा कंठा शास्त्रीबुवांच्या हाती देत संताजी बोलला, शास्त्री महाराज, आमच्या आबांसोबत जेवढ्यांच्या जमतील त्या सर्वांच्या अंत्यसंस्कार पार पाडा. निघतो आम्ही. मला पुढे होऊन वैऱ्यांचे दिवस घालवायचे आहेत. तासाभराची दौड झाली. वाटेत गार पाण्याचा ओढा लागला. दिवसभराच्या उलट्या सुलट्या दौडीनं घोडी अतिशय दमून गेली होती. त्यांच्या तहानलेल्या जिव्हा पाण्याला लागल्या. तसा पाठीवर बसलेल्या स्वारांची पर्वा न करता ती मुकी जनावरं तिथंच पाण्यात बसकन मारू लागली. अजून खूप पुढे दौड करायची होती. वैऱ्याशी झुंजायचं होतं. सर्वांनी तास दोन तास विसावा घ्यायचं असं ठरलं. शेजारच्या धनगरवाड्यावरून घोड्यांसाठी वाळका चारा आणला गेला. तिथली 40-50 घरं जागी झाली. गडबडीनं नाचणीच्या भाकरी थापल्या गेल्या. एक दीड भाकरी प्रत्येकाच्या वाट्याला आली. ती चटणीसोबत फस्त केली गेली. जनावरांना 2-2.5 तासांची विश्रांती मिळाली. तशी ती हुशार होऊन एका पाठोपाठ एक करून उभी राहिली. आपल्या धन्याची निकड त्यांनाही समजत असावी. सरत्या पहाटेला घोडी पुन्हा पुढे उधळली. तो खडा आंबाघाट चढून मध्यवर्ती यायला दुपार टळून गेली होती. मध्येच घाटाच्या मराठ्यांची चौकी होती. धनाजी संताजी तिथे अचानक पोचल्याचे पाहून सर्वांना आश्चर्य वाटलं. घाटामध्ये जागोजागी कवी कलशांची पथके पेरली गेली होती. त्या फौजेचा शेपटा घाटापलीकडच्या आंबा गावापर्यंत पसरला होता. तिथे कलशांचा कारभारी कृष्णाजी कान्हेर संताजी आणि धनाजीला सामोरे आले. ते सातेक हजारांची ताजी तवानी आणि उत्साही फौज पाहून संताजीला आश्चर्य वाटलं. त्यांनी कान्हेरेकडे राजांची चौकशी केली. तेव्हा कान्हेरे गडबडीनं बोललं, काय सांगता सरदार, अहो मी गेले कित्येक दिवस इथे मुक्कामी आहे. कविराजांनी मला मुद्दाम येथे नेमला आहे. या वाटेनं कोणी आलं नाही की गेलंही नाही. काय सांगता, काय वैऱ्यांची फौज इथून वर चढली नाही. कशी चढणार सरदार? आम्ही 6-7 हजार जणू काय बांगड्या भरून बसलो आहोत. कसं जाऊ देऊ आम्ही वैऱ्याला? इकडं कोणी फिरकलंच नाही. उलट कविराजांच्या हुकमाची वाट बघत आम्ही इकडे खोळंबून बसलो आहोत. त्या दोघांच्या तरुण मराठा सरदारांच्या उडालेला गोंधळ पाहून कान्हेरे घाबरून गेले. राजावर बिलामत आली आहे, राज्य संकटात आहे याची कल्पना येताच तिघेही सारे घाबरून गेले. राजांचे नेमके झाले तरी काय असावे? मोठा गोंधळ उडाला. कृष्णाजी पंत बोलले, थांबा, मगाशीच रत्नागिरीचा सोनार नरहर पंत प्रचितगडाच्या वाटेनं डोंगर माथ्यानं चालत आला आहे. त्याची सून पाटणची, त्याच्यासोबतची 30-40 माणसं आमच्याच डेऱ्यात येऊन विसाव्याला बसली आहेत. लगेच नरहर पंतांना बोलावून घेतलं गेलं. आपल्या सूनबाईचा घेऊन आपण प्रचितगड कुंडी घाटाच्या मधल्या डोंगर माथ्यानं 3 दिवसाचा प्रवास करून आल्याचे त्यानं सांगितले.
तेव्हा धनाजीनं लगबगीनं विचारलं, वाटेत माणसं, फौजा फाटा दिसला का कोणी? त्या मधल्या पट्ट्यामध्ये तर विशेष कोणी नाही बा. नरहरपंत आपली बगळ्यासारखी मान हलवत बोलला. मध्येच काहीसे आठवून तो पटकन बोलला, हां, काल संध्याकाळच्या आधी रपुंजाच्या माळाजवळ आपले दाजी दिसले. कोण दाजी? आपले गणोजी राजे शिर्के, आपल्या शंभूराजांचे मेव्हणे दाजी हो. धनाजी आणि संताजी पुढे सरकले. त्यांचा श्वास वाढला. संताजीनं लगबगीनं विचारलं, काय करत होता गणाजी तिथे? काही नाही, 700-800 फौजी चालली होती कराडच्या दिशेनं. दाजी सर्वात पुढच्या घोड्यावर होते, पण त्यांच्या मागोमाग सारे यवन चाललेले, मराठे अगदीच थोडे. अजून काय बघितलं? मी कशाला पुढे जाऊ? आमच्या सुनबाईचा गळा दागिन्यांनी भरलेला. उगा म्हटलं कशाला आडवाटेला वाटमारीचं संकट ओढवून घ्यायचं, म्हणून दुरून झाडीतूनच ते पथक बघितलं. पण पथकाच्या पुढच्या बाजूलाच दोन मारझोड केलेले कैदी घोड्यावर लादून ते लोक घेऊन चालले होते. कसे दिसायला होते ते? मूळचे गोरेपान, बळकट हाडापेराचे, पण खूप मारझोड केलेले. त्यांच्या तोंडावरही रक्ताळलेली मडकी आणि अंगभर दोऱ्या आणि साखळदंड बांधले होते. पथक पुढे गेल्यावरती मी तिथल्या एका धनगराच्या लेकराकडनं बारीक चौकशी केली. तेव्हा त्यानं सांगितलं, गणोजी दाजीनं तिकडे दर्याकडे दोन सौदागर पकडले, त्यांना घेऊन ते उंब्रजकडे चालले आहेत. नरहरपंतांच्या कथनावरनं सारखा उलगडा झाला. ऐकणाऱ्यांच्या मुखावर प्रेतकडा पसरली. भावनाविवश संताजीला राहवले नाही. त्यांनी धनाजीला कडकडून मिठी मारली आणि हंबरडा फोडला. धना, घात झाला रे. गण्या शिरका नावाच्या काळसर्पानं आपल्या दौलतीला डसलं, त्यानंच राजाला धरून दिलं. सर्वांच्या डोळ्यासमोर उभे राहिले राजे. सैनिक दुःख वेगानं उठू लागले. काहीसा गोंधळ माजला. संताजीनं आपले गरम अश्रू पुसले. तलवारीचे धारदार पाते म्यानीतून बाहेर काढले. चल धनाजी, अजून 6-7 हजारांची फौज आहे संग. असंच धावत जाऊन कराडला हमला चढवू, त्या हरामखोर गण्यासह मोगलांना जाळून काढू. संताजी शांतपणे ऐक, ह्या आडव्या तिडव्या वाटेनं गिरीकंदरातून आपल्याला कराडला पोचायला किमान 2 दिवस लागतील. तोवर वैरी काय आपली वाट बघत बसल? म्हणजे पाथरपुंजच्या मोक्यापासून कराड फार लांब नाही. रात्री जेवण वेळचं राजांना घेऊन ते वैरी कराडात पोचले असतील. तिकडे आजूबाजूला रहिमतपूर, इस्लामपूर, औंध अशी जागोजागी औरंग्यानं ठाणी बसवली आहेत. तेव्हा ना त्या दृष्टांनी 10-15 हजारांची फौज एकत्र बांधून कराडही सोडलं असेल. धनाजी, तू असाच आहेस, नेहमीच माझ्या उत्साहावरती पाणी ओततोस. संताजी रडवेला होत बोलला. धनाजीनं पुढे होऊन संताजीला आपल्या मिठीत घेतलं. त्याची समजूत काढत तो बोलला, संताजी, तू फक्त भावनेनं लढत जाऊ नकोस, बुद्धीनं लढत जा, असं आपले शंभूराजे का म्हणत ते आठव. थोडा विचार कर. आपले सेनापती आणि तुझे वडील मालोजी घोरपडे कालच युद्धात ठार झालेत. राजाला मोघल घेऊन गेले. सेनापती ठार, आपल्या मातोश्री महाराणी गडावर पोचल्यात की नाही तेही अजून आपल्याला ठाऊक नाही. मग काय करायचं इथं? आंबा घाटात संरक्षणाला 2000ची फौज ठेवून बाकीच्यांना घेऊन तातडीनं रायगड गाठू. तिथं मातोश्रींचा सल्ला घेऊ. संताजी, आपल्या राजांना आपल्यातूनच ओढून नेलं. निदान राजधानी तरी वेळेत वाचवू. तीही गेली तर जगबुडी झाली की. एका हातानं आपले डोळे पुसत संताजी आपला दुसरा हात कंबर दाबावरती ठेवला. सर्वांनी कमरा कसल्या. कृष्णाजी पंतांच्या सोबतीला 2000ची फौज ठेवली. पुन्हा सारे रातोरात बिकट आंबा घाट उतरू लागले. तात्काळ राजधानी रायगड गाठण्यासाठी त्या कातर तिन्ही सांजेला येसुबाई महाराणीसोबत राज्यप्रसादातील भव्य तुळशी वृंदावनाजवळ बसून होत्या. आपल्या आधी पोहोचू असा दावा करणारे शंभूराजे अजूनही कसे परतले नाहीत याची चिंता त्यांना होतीच. इतक्यात अचानक 3 घोडेस्वार तिथे येऊन धडकले. त्यांच्या पाठोपाठ येसाजी कंक इतर मंडळी तिकडे धावत येताना दिसली. त्या सर्वांची अत्यंत भेदरलेली तोंड पाहून येसुबाईंच्या काळजाचा ठोका चुकला. त्या तिघांनी घोड्यावरनं खाली उड्या ठोकल्या. महाराणीचे पाय धरून ते मोठ्यानं रडत सांगू लागले, राणी सरकार, अंगावर डोंगर कोसळला, घात झाला, वैऱ्यानं आपल्या राजांना धरून नेलं. देहावर वीज कोसळल्यासारख्या येसुबाई जागच्या जागी थांबल्या. त्यांना दासींनी आधार देत सावरून धरलं. कोणी धरून नेलं म्हणतात दादासाहेबांना? येसुबाईंची बगल धरून उभ्या राहिलेल्या धाराऊंनी विचारलं. मुकरब खानानं. त्या यवनानं मराठ्यांच्या राजाला पळवून नेलं. काय सांगता? अहो, ते काय गाय होते की घोडा? असं कसं नेलं? क्षणभर आपल्या पाठीचा कणाच पिचल्यासारखे महाराणींना वाटले. त्या तशाच खाली जागेवर बसल्या. त्यांना दरदरून घाम फुटला. भोवळ आली तशी पळापळ झाली. पांढरा कांडा फोडून दासीनं त्यांच्या नाकाजवळ धरला. पण थोड्या वेळातच त्या शुद्धीवर आल्या. राजाराम साहेबही आले. त्या धक्कादायक बातमीनं तेही मूर्छित झाले. गेली 9 वर्ष रायगडाचा फड सांभाळणाऱ्या युवराजनीनं अंगातलं खरं रक्त उसळलं. त्यांनी हरकाऱ्याकडचं घडली कर्मकथा जाणून घ्यायचा प्रयत्न केला. तोवर तेथे खंडोजी केसरकर, रायप्पा महार अशी बरीच मंडळी जमली. रायबाला हुंदकं आवरत नव्हते. उगा धन्याला सोडून म्या इकडे आलो ते कशापायी, असं म्हणत तो ओक्सीबोक्सी रडत होता. राजांना आणि कविकलशांना शिरकानातील माळेघाटकडूनच पुढे नेल्याचं महाराणींना समजलं.
तशी त्यांच्या गोंधळात अधिकच भर पडली. त्या बोलल्या, हे कसं होईल? माळेघाट त्या निबिड अरण्यातून जायला भूतही घाबरतात म्हणे. अशी भयानक वाट खानाला सापडेलच कशी? काय सांगायचं मातोश्री, दात बी आपलं अन होट बी आपलंच. काय घडलं ते पटकन सांगून मोकळे व्हा, इकडे श्वास कोंडतो आमचा. महाराणी म्हणाल्या, आपले दादासाहेब गणोजीराजे शिर्के स्वतःसोबत होते मुकबरखानाच्या. तो ऐन जंगलचा रस्ता गणोजी दादांना तरी कुठला माहिती? त्यांनी वाटाडे पुरवले, खानाच्या घोड्या माणसांची व्यवस्था केली. त्यांचे कारभारी गोवर्धन पंतबी होते सोबत. त्यांच्या डोळ्यातून झरझर वाहणारे उष्ण अश्रू महाराणींना आपल्या पदराच्या टोकांनी पुसले. दुसऱ्या क्षणी त्यांनी हरकऱ्यांना विचारले, धनाजी संताजी कुठे आहेत? महाराणी कोसळल्या. सगळीकडे गडबड उडाली, अंधाधुंद माजली. पण मातोश्री, घाबरायचं कारण नाही वाटत आहे. धनाजीराव ही बुद्धीचं तेज, ते संताजींना घेऊन इकडे येतीलच. आपल्या सल्ल्याशिवाय कोणतीही आगळीक करणार नाहीत, खंडोजी बोलले. त्या भयंकर वार्तेनं रायगड थरारला. देवडीवरून माणसे पळत सुटली होती. राजमहालाच्या बाहेर 3-4 हजारांचा जमाव जमा झाला होता. राजे, राजे, ओ शंभूराजे, कुठे गेलात हो? बाहेरून जनतेचा आक्रोश, दुःखाच्या आरोळ्या आणि हंबरडे ऐकू येऊ लागले. बाहेरचा तो सुगावा लागताच येसुबाई महाराणी सावरल्या, भानावरती आल्या. त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना सोबत घेतलं. ते सारे महालाच्या बाहेर एका उंचवट्याच्या जागी आले. महाराणींना बघताच पोरं, बाळं, म्हातारे, कोतारे सगळ्यांना कंठ फुटला. ओ आईसाहेब, आईसाहेब, आमचे राजे कुठे आहेत ओ? आक्रोश करणाऱ्या रयतेला शांत करण्यासाठी महाराणींनी हात जोडले. त्या बोलल्या, ऐका, अशी गर्दी करू नका. औरंग्याशी आपले युद्ध सुरू आहे. थोडं तरतबुंड चालायचंच. पण राजे, आपले राजे, घाबरू नका. क्षणभर एखादा डाव उलटला म्हणजे औरंगजेबाचा विजय झाला की काय? रायगडाहून आता लवकरच फौजा बाहेर पडतील. आम्ही सारे वैऱ्यांच्या अंगावर धावून जाऊ. राजांना औरंगजेबाच्या मुठीतून नव्हे तर यमाच्या दाढेतून घेऊन माघारी येऊ. त्याही स्थितीत जमलेल्या हजारोंच्या जमावानं राजांचा आणि महाराणींचा जल्लोष केला. त्यांना शांत करत येसुबाई बोलल्या, स्वार राऊतांनी आपापल्या जागी निघून जावं. आपले पहारे, मोर्चे, बुरुज सोडून अजिबात बाजूला जाऊ नका. उलटबाजी कराल तर वैऱ्याचा फायदा होईल. जमलेला जमाव पांगला. राजाराम साहेब भानावर आले होते. बंधू राजांवरील संकटांना ते खूप विघळले होते. आम्हाला वैऱ्याच्या मुठीतून सोडवून आणणारे आमचे दादासाहेबच दुश्मनांच्या हाती कसे लागले हो वहिनी साहेब? ते कळवळून विचारत होते. खंडोजी, किमान 10-15 हजारांची ताजीतवानी फौज उभी करायला किती वेळ लागेल?
येसुबाईंनी विचारलं. इथं 5-6 हजारांची फौज आहे, पण सामान सुमान घेणं, शस्त्रास्त्र गोळा करणं गरजेचं आहे. बाकी फौजा साऱ्या स्वराज्यात जागोजागी नेमल्या आहेत. असं करा, आत्ता लागलीच सुधागड, सागरगड, बिरवाडीच्या किल्ल्यावर पाठवा. सकाळी न्याहारीच्या आत फौजा खाली पाचाडला पोहोचाव्यात. मातोश्री, चिंता करू नका. दिल्या वेळेत बांधणीच्या माळावर घासा दाण्यासह दळ तयार ठेवतो. तोवर धनाजी संताजी येतीलच, खंडोजींनी सांगितलं. येसुबाई महाराणी आणि जाऊबाई ताराबाई रात्रभर जाग्या होत्या. दुसऱ्या दिवशी रणावर निघायची तयारी सुरू होती. बरीचशी कामे उरकत आली होती. बाकी सारेजण नेमून दिलेल्या कामगिरीवर निघून गेले. महाल रिता झाला. येसुबाईंना राजांच्या आठवणीनं उमाळा दाटला. त्या आपल्या भव्य देव्हाऱ्याकडे धावल्या. भवानी मातेच्या पायावरती जाऊन कोसळल्या. मनातून तो मळेघाट, शिरकान आणि गणोजीराजे जात नव्हते. येसू, तुला रणकी झाल्याचं बघायचंय, मला खूप आवडेल. गणोजीच्या त्या विषारी शब्दबाणांनी नुसती सय झाली. तशी महाराणी सईबाई थरारल्या. कळवळून अश्रुपात करू लागल्या. दादासाहेब, दादासाहेब, किती उपकार केलेत आपल्या धाकट्या बहिणीवरती. अशी भयानक भाऊबीज जगात कुठल्या बंधूंना आपल्या बहिणीच्या पदरात टाकली नसेल. एखाद्या भुरट्या चोराच्या हाती कोहिनूर हिरा लागल्यासारखे अमूल्य रत्न लागावे आणि त्याचे रक्षण करण्याच्या भीतीनं तो पुरता घाबरून जावा, तशी अवस्था त्या खानाची झाली होती. शंभूराजासारखी अव्वल स्वीकार त्वरित पळवली आणि ती औरंगजेबाच्या ताब्यात देणं या एकाच लक्ष्यासाठी तो रात्रीचा दिवस करत होता. त्यानं 2 दिवसाच्या आतच इस्लामपूर, कासेगाव, औंध, मिरज, रहिमतपूर अशा जवळपासच्या मोगली ठाण्यांहून सुमारे 30 ते 35 हजारांची फौज गोळा केली होती. शंभूराजांना आणि कवी कलशांना मध्ये घालून पथके झपाट्यानं पुढे चालली होती. कृष्णा कोयनेचा घाट मागे पडत होता. दुपारच्या विश्रांतीला समोरच्या डोंगरात श्याम गावाच्या खिंडीत पोचायचे होते. तोपर्यंत कुठेही, अगदी इराकतीला सुद्धा थांबू नका, असा खानाचा फौजेला हुकूम होता. शंभूराजांचे भावभरे नेत्र आजूबाजूच्या मुलखाकडे फिरून फिरून वळत होते. वसंतगडाच्या कड्यावर आणि नंतर पायथ्याच्या तळबीड गावावरती त्यांची नजर प्रथम खिळली. तशी शंभूराजांना हंबीर मामांची आठवण झाली. मामा, तुम्ही आज हयात असतात तर? त्यांच्या अंतःकरणानं प्रश्न केला. कविमन अखंड आक्रमक होतं. सभोवालतीचा परिसर मागे पडत जाणारी कृष्णा कोयना, आपल्या शंभूराजावरती गुजरलेला तो प्रसंग पाहून त्यांचा जीव तीळ तीळ तुटत होता. कराडजवळचा संघ मागे पडू लागला. प्रभाव क्षेत्राकडे वळली तसा कवी कलशांच्या काळजातून उमाळा दाटून आला.
शाहिरांच्या मैफिलीत गायन करीत असल्यासारखाच त्यांनी आपला हात उंचावला. ते मोठ्यानं गाऊ लागले. गले लपट कृष्णा नदी कह कोयना बिलखाय दिदी, लखये यमन खल शिवासुवन ले जाय. धाय मोकलून कोयना रडते, गळा पडते, पुसते कृष्णा माईला, सांग ताई कुठे दृष्ट यवन हे घेऊन चालले शिवबाच्या ग बाळाला. चलो भागो, चलो जल्दी करो, खान आणि इखलास खान ओरडून ओरडून सांगत होते. अजूनही अचानक कोठून मराठ्यांच्या टोळ्या धावून येतील, छापे मारतील आणि आपल्या पृथ्वी मोलाचा हिरा हिरावून नेतील या भीतीनं त्याची गाळण उडाली होती. सभोवालतीचा 30-40 हजारांची दाटी असूनही त्या बापलेकांच्या जीवात जीव नव्हता. कराडच्या मुक्कामात खानानं नागोजी आणि गणोजीला खूप आग्रह केला होता. आप दोनो चलिये हमारे साथ. अडचणीच्या जागेतून काढलं नवं बाहेर, आता पुढचं तुमचं तुम्ही बघा, नाहीतर त्या रायगडाकडनं फौजेचा लोंढा बाहेर आला तर लेकाचं आम्हाला दगडानं ठेचून मारतील, नागोजी बोलले. शिवाय पुढं कुठं दुर्दैवानं डाव उलटला तर आम्हा दोघांची बी घरं जागेवर राहायची नाहीत, गणोजीनं सांगितलं. नागोजी आणि गणोजी पळून गेले आणि खानाच्या काळजीत भर पडली. शामगावच्या खिंडीजवळ सैन्य पोचलं. तेथून कृष्णा खोऱ्याच्या नजर टाकत खान हळूच आपल्या पोराला म्हणाला, बेटे इखलास, असा बडा फतेह मिळाला की लोक जश्न साजरा करतात. ते दोघे बदतमीज भीतीनं पळून गेले, याचा मतलब अजून आम्ही धोक्याच्या हाती पल्ल्याड पोचलेलो नाही. राजांची भीरभीर नजर सभोवार त्यांच्या माड रानावरनं फिरत होती. क्षणाक्षणाला स्वराज्यातला मुलूक मागे पडत चालला होता. वाटेत ओढे ओहड आडवे आले की त्यांच्यामध्ये त्यांचा जीव गुंतायचा. रस्त्या शेजारच्या झाडावेलींना कडकडून मिठी मारावीशी वाटायची. त्या गणोबानं आणि त्या नागोबानं छोट्याशा वतनासाठी शंभूराजांसोबत दगाफटका केला होता. वतनाच्या हव्यासापायी त्यांना आपल्या बहिणीला देखील वैधव्याच्या दरीमध्ये ढकललं होतं. बहीण भावाच्या नात्याला कलंक लावला होता. जणू त्यांना आपल्या बहिणीलाच दिलेला शाप त्याला कंसाप्रमाणे खरा करायचा होता.